वाचवा मला कोणीतरी, मी वाहून चालले. किती दूर आले मी वाहून. पम्मू, पम्मू, वाचव पम्मू, पम्मू. अरे वा, बरं झालं किनारा आला, किनाऱ्याला आले मी वाहून. बापरे, कुठं आले मी? किती सामसूम आहे इकडं. रस्ता नाही, काहीच नाही इकडं तर. कुठं येऊन पडले मी? कुठं आले मी वाहून? बापरे, Manali सापडते की नाही? मनाली, हा सापडते की रे बाप्पा मनाली? हा, दिसली की नाही?
नाही काकू, नाही. आम्ही इकडं इकडं सगळं पाहिलं. इकडं ह्या इकडे या साईडला सगळं सगळीकडून पोहत पोहत आलो आम्ही. त्या मनाली वहिनी कुठंच दिसल्या नाही आम्हाला. नाही, त्यांचं काहीच नाही दिसलं, कपडासुद्धा दिसला नाही, काहीच दिसलं नाही भाऊ. कुठे गेलं काय माहिती भाऊ, काय माहिती भाऊ. आता काय करा आपण? आम्ही ते शोधलं, आता इकडं खूप शोधलं, दिसल्याच नाही त्या. चला एकदा तिकडं जाऊन पाहू. पंबू दादा, चल तिकडं तिकडं पलीकडे पाहू.
ऐक ना, ऐका पम्मू, ए पोरं ऐका, त्या त्या साईडला जा, त्या साईडला, इकडं ह्या साईडला पाठीमागं तिकडं, तिकडंच होतो आम्ही. तिकडंच काहीतरी पाठीमागं गेले आमच्या, ती चालले इकडे. इकडे दिसलीच नाही ते आम्हाला जाताना. इकडे तिकडेच गेले असेल बघा तुम्ही. हाव हाव, इकडं या साईडला.
हा चला पंमू, हे चल रे विकी, चल तिकडे बघू चल.
काय झालं, सापडले की नाही अजून मनाली? हा, नाही नाही बाप्पा, अजून नाही, पत्ता नाही मनालीचा, अजून पत्ताच नाही. खूप शोधू लागले काय माझे दोन तिघ जण लय शोधू लागले, पत्ता नाही अजून मनालीचा. हे देवा देवा, सापडू दे रे देवा, मनाली सापडू दे. पण मी म्हणतो, मी काय म्हणतो, पण काय गरज काय होती पाण्यात जायची बायाला या? हा, काही कामं नाही का बायाला? रिक्कम टावळ्या बाया. हा, आल्या कशाला इथं पाण्यामध्ये पवायला? माणसं आहे का हे? माणसं आहे? माणसासारख्या पवायला गेल्या पाण्यामध्ये इथं तळ्यामध्ये, नदीमध्ये. काय बाया आहे या बापा?
असं काय माहिती आता यांना ह्या वाहून जाईन म्हणून.
नाही नाही, बरोबर तुमचं बरोबर आहे. बायानं जास्त शहाणं झालेलं आहे बाया. काय गरज होती खरं? मी पण तेच म्हणतो ना, काय गरज होती इकडे यायची, पवायला यायची काय? हं? याला कामं कमी झाले का? निघाल्या पवाला इकडं. हं? कमी जादा झालं काही किती अवघड आहे आता ही गोष्ट. पोरगी जर नाही सापडली तर किती अवघड आहे. हं? त्या पोरीचे माय बाप येईन का नाही यायला जेलमध्ये घालन का नाही? मग एक तर पहिल्यासाठी पळून येईल पोरगी. सापडलं पाहिजे बा माय मनाली बिचारी, सापडलं पाहिजे बा माय. हं, सापडलं पाहिजे बा बिचारी.
काय अवघड झालं बापा हे. हं? कुशल पोरगी वाहून गेली बापा. एवढ्या मोठ्या बाया असताना पत्ता नाही पोरीचा. काय तो मी येते बापा, ही घर बसल्या घेणं न देणं.
नाही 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 नाही, लय अवघड झालंय. या बाया बाया काही चांगल्या राहिल्या नाही आपल्या गावच्या आता. लय लय शेफारल्या या बाया. नावाची धाकच नाही यायला. कशाला आल्या इकडे पवायला? हं? कशाला पवायला आल्या? म्हणजे आम्ही पवायला गेलो आणि पोरगी वाहून गेली. आता नाही सापडलं तर काय करायचं? हं?
सापड सापडन, तसं काही म्हणू नका, सापडन. सुखरूप असावं पोरगी कुठतरी असावं, सुखरूप असावं कुठतरी, अटकेल बिटकेल असावं एखाद्या दगडात झाडात काय तरी, सुखरूप असावं.
हो ना बाप्पा, सुखरूप असाव ना पोरगी, सुखरूप असाव, सुखरूप असाव बाप्पा पोरगी. पण चला आपण पुढे पुढे जाऊ आपण, चल.
बापरे पम्मू दादा, अजून पण कोणीच नाही इकडं. हं? कुठे गेले असं नाही वहिनी? मी काय म्हणतो, आपण ते पथक बोलवायला पाहिजे होतं, पोलिसायला फोन करायला पाहिजे होतं. पोलिसांना ते पथक पाठवलं असतं ना मग ते लोकांना वाचवते ते पथक. हं?
मला पण तसं वाटलं आता आपण किती लांब आलो पोहत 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 पोहत, बरंच लांब आलो ना पण पोहत.
मनाली कुठं आहे तू मनाली? कुठे गेली मनाली? कुठं असन माई मनाली, कुठं असन?
रडू नको पम्मू, रडू नको, चुप बस चुप बस. आपण किती प्रयत्न करू राहिलो. हां, असेल कुठेतरी सापडलं, काय होणार नाही तिला, मनालीला काय होणार नाही, असेल ती सुखरूप असेल.
मग सापडत का नाही ती? सापडत का नाही? सुखरूप असन तर सापडत का नाही? आवाज का देत नाही ती? मनाली मनाली मनाली.
नको रडू दादा, नको रडू पम्मू दादा, नको रडू. असल असल ती मनाली कुठं, मनाली वहिनी कुठंतरी असल इथेच कुठंतरी. चल आपण अजून पुढे जाऊन बघू, चल.
हो हो, चल आता प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, चल.
मनाली मनाली मनाली.
पम्मू दादा, पम्मू दादा.
अरे अरे, पम्मू ते बघ, ते किनाऱ्यावर काहीतरी दिसते बघ, पिवळं पिवळं. चल बरं किनाऱ्यावर जाऊन बघू काय ते, काहीतरी पडल्यासारखं माणसासारखं दिसते बघ.
हो का? हो हो, मला बी दिसलं, मला बी दिसलं. हो हो, काय ते पिवळं पिवळं मनालीच असायला पाहिजे ती, मला असं वाटतंय. हो चला बरं चला.
अरे वा अरे वा, मनाली वहिनीची आता.
हो मनाली, मनालीची. मनाली, अगं मनाली उठ, मनाली मी आलो तुला न्यायला, उठ मनाली. मनाली उठत का नाही? मनाली काय झालं मनालीला? मनाली उठ ना, अगं उठ ना मनाली, उठ ना.
अरे पम्मू, ती बेशुद्ध झालेली आहे, बेशुद्ध. हं?
हो बेशुद्ध, कारण श्वास घेऊ लागली ती, काही श्वास येतोय तिचा, बेशुद्ध झालेली वाटते ती. हो थंडगार अंग पडलं पण तिचं.
ते पाण्याने पडला असेल ना, पाण्याने पडला असेल ते. हं?
हो हो.
थांब थोडं, येईन तिला शुद्ध, थांब.
पण आपण हिला घेऊन कसं जायचं आता? हा कसं जायचं हिला घेऊन?
हो खरं आहे. ठीक आहे ठीक आहे. इकडून काही रस्ते तर नाही जायला, हे एकदम जंगलामध्ये येऊन थांबलेलं आहे तळं नाही का, नदी जंगलात आहे ही नदी एकदम. आपण एखादी हुडी बिडी काहीतरी सांगू आणि जाऊ मग घेऊन सनी. हं? नाहीतर मग अरे पण एक प्रॉब्लेम आहे पण पम्मू.
प्रॉब्लेम? काय प्रॉब्लेम आहे भैया? हं?
आपले फोन फोन नाही ना आपल्याजवळ, आपण पाण्यात उतरलो तर सगळे काढून ठेवलं तिकडं सगळं.
अरे आईच्या हो गड्या, आता कसं मग?
मी एक आयडिया सांगू का तुम्हाला?
हा हो, सांग सांग आयडिया.
काय म्हणतो आपण कोणतरी एक जण, तुम्ही नाही तर मी, आपल्या दोघातून एक जण काय करू, पोहत पोहत परत जाऊ तिकडं आणि तिथं सांगू मग एक काय काय सापड्या म्हणून वहिनी म्हणाली वहिनी, आणि एक होडी वगैरे काहीतरी मागून घेऊ आणि यांना आपण घ्यायला घ्यायला येऊ इकडे मग परत.
हां हां हां, चांगली आयडिया, चांगली आयडिया. ठीक आहे मग, मी जाऊ का तू जातो मग?
विकी तू जा, तू जा, तू कसं दमणार नाही आता, पोराची कामं कसे थोडं हे असतं ना, यांच्यापेक्षा जरा तू फास्ट जाशील ना. हं? पवत पवत काय.
हो हो ठीक आहे मग मी जातो. हं? मी जातो, घ्या काळजी वहिनीची. ठीक आहे. तसं पण इथून पटकन आपल्याला जावं लागणार आहे, वहिनीला दवाखान्यात ॲडमिट करावं लागणार आहे. त्यांच्या पोटात पाणी गेलं असेल तर मग तर नदीतलं.
हा हो बरोबर आहे तो, बरोबर आहे विकी, जाय बरं पटकन जाय.
हो चाललो चाललो मी.
गेला गाड्या विकी आता, पण टेन्शन नाही आता. आत्ता आत्ता येतं, आत्ता येतं तिकडून आपली हुडी आपल्या न्यायला.
हो हो हो. अरे चायला, हे पोरं पोरं पण दिसत नाही. हा, पोरं पण दिसत नाही. तिघं पण कुठे गेले आता हे? हा.
बापरे, कशी नाही बापा हो, कशी नाही बापा हो. नको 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 नको. कुठे गेला आता हे पोरं पण? कुठे गेला असं नाही पोरं पण? अवघड आहे राव, अवघड आहे. मला तर अवघड दिसतंय. नाही नाही, ते आलं एकदा. ते कोण? ते विकी दिसलं, विकी, तो विकी.
हो हो, ते विकी, विकी हाय विकी. पण एकटाच आहे, एकटाच आहे विकी. पण खुश दिसू लागला हा? खुश दिसतोय. सापडले वाटतं मनाली, सापडली वाटतं बरं का.
हो हो हो.
काय रे, काय झालं हा?
खुश खबर आहे, खुश खबर.
ते सांग खरी, काय तर सांगत.
सापडली का मनाली? हा, मनाली सापडली?
हो हो, मनाली वहिनी सापडल्या किनाऱ्यावर, बेशुद्ध अवस्थेत सापडल्या.
<laughs> वाव, बरी ना ती? बरी ना? हा, चांगली ना ती पण?
हो, चांगलं आहे त्या, फक्त बेशुद्ध पडलेलं आहे घाबरून आणि नाकात पाणी गेलं असेल नाकात तोंडात, तर बेशुद्ध पडलेलं आहे.
असं असं. मग घेऊन का बरं नाही आली तिला हा?
नाही, बेशुद्ध अवस्थेत त्यांना पोहत पोहत कसं आणता येईल ना? आणि एक तर ते दमलेले आहे, एवढे वाहून गेले इथपर्यंत. आपल्याला ते एक होडी आणणे, होडी इथं, आणि होडीने त्यांना इकडं आणणे आपल्याला, असं करणं आहे पहा.
होडी? आता माहिती आता कुठून आणा होडी?
आता कुठून तरी आणावं लागेल.
ठीक आहे ठीक आहे, आम्ही इंतजाम करतो होडीची. ठीक आहे, चला हो, चला बरं का हे सखाराम भाऊ, चला आपण होडी पाहू.
हो हो, चला चला, येऊ घोड घेऊन.
मी पण येतो तुमच्यासोबत, चला.
हो, चल.
हे Manali sapdli, Manali sapdli. ए ए.
माझ्या मग उड्या मारते आता, उड्याच मारती. हा सखूबाई, उड्या नको मारू, तो सगळं म्हणून एखादं.
लय खुशी झाली बाई मला, लय लय खुशी झाली बाई. मी म्हटलं बाई काय झालं काय नाही, बरं वाईट. मग सापडली, सुखरूप सापडली रे बाप्पा देवा, देवाची कृपा रे बाप्पा. हा रे बाप्पा.
सापडली सापडली मैसून, सापडली <laughs> सापडली मैसून. हो हो, सापडली तुमची सून. तुम्हाला टेन्शन आलं होतं ना? सापडली आता. आता दुसऱ्या वेळेस असं यायचं नाही रे भाऊ पवायला घेवायला कुठं. हो काय, मी काय म्हणतो ते, येऊ नका येऊ नका, आल्याच तुम्ही, मग ऐकलंच नाही, आल्याच. आणि बघा असं झालं. मग त्यासाठी मोठ्या लोकांचं ऐकायचं असतं, मग अशी घटना घडत नसत्या बेटा. हो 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 काकू, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. मग मोठे मोठे माणसं लय अनुभवी असते, त्यांना अनुभव खूप आलेले असते, त्यामुळे नेहमी ऐकायला पाहिजे मोठ्या लोकांचं.
खरं आहे ऐक, बरोबर आहे, ऐकायला पाहिजे होतं. मी पण येडी, मी पण नाही ऐकलं मग.
अगं असं काही नाही, नंतर असं पावसाळा असलं ना उन्हाळ्याचं, असं या तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. पण हे इथं कसे पावसाळ्याचे दिवस आहे ना, हां, जर जोराचा पाऊस झाला, काही झालं तर अचानकच कुठून नाही पूर येतो, लाटा येत्या हवेना, मग पटकन अंगावर लाट आली, ओढून येते लाट, काही होतं, शिल्लक कामं होते बापा. आ कुठं कुठं काय काय ऐकायला तर ऐकलं नाही तुम्ही, हं? इकडे हे होऊन गेलं, तिकडे ते होऊन गेलं, इतके जण गेले, इतके जण सापडले, इतके सापडले नाही, ऐकलं नाही का तुम्हाला? हां, बरोबर आहे काकू तुमचं, बरोबर आहे. हो, येत नाही तर काय ऐकायला येत नाही काय मग? खूप काय काय ऐकायला येतं.
हो काकू, खूप काय काय ऐकायला येतं खरंय, मी पण खूप ऐकलेलं आहे. पण कसं काय म्हणते ना, कळतं पण वळत नाही. ती म्हणतं खरी ना, ती आपल्याला लागू झाली आता. <laughs>
हो हो, आता तुमचे सगळ्यांचे डोळे उघडे ना? हं? उघडे सगळ्यांचे डोळे?
हो, उघडे उघडे.